नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. निळजे कटाई देसाई पलावा पुलाचे शिवसेनेकडून आज लोकार्पण. कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा जंक्शनवर वाहतूक कोंडी होतीये, त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी निळजे कटाई देसाई पलावा पुलाचं काम हाती घेण्यात आलं. पूल तयार झाला आणि पुलाचं लोकार्पण कधी होणार असा प्रश्न निर्माण झाला होता. लोक प्रतीक्षेत होते. अखेर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने शिवसेना आमदार राजेश मोरे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, भरत भोईर, शिवसेना पदाधिकारी अर्जुनभाई पाटील, अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पलावा पुलाचं आज लोकार्पण करण्यात आलंय. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
या पुलाच्या बाबतीमध्ये तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने सुरुवात केली. या विभागातील जो काही वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी विशेष प्रयत्न केले आणि त्याचा पाठपुरावा आमदार राजेशजी मोरे यांनी केला. सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यावर लक्ष देऊन होते. एखादं काम करत असताना वाहतूक कोंडी आणि आजूबाजूची परिस्थिती पाहता त्याप्रमाणे काम होतं, परंतु सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे हे काम पूर्ण करून शकले. जो काही विकासाचा डोंगर या कल्याण जिल्ह्यामध्ये त्यांनी उभा केलेला आहे आणि त्यामुळेच विरोधक बेचैन झालेले आहेत. त्यामुळे ट्विटच्याद्वारे कामं होत नाही तर प्रत्यक्ष साईटवर जाऊन पाठपुरावा करून कामं पूर्ण करावी लागतात, याचं हे मूर्तिमंत उदाहरण खासदारांनी आपल्यासमोर दाखवलेलं आहे. काही काहींनी बॅनरबाजी किंवा तारीख बदलली याच्याप्रमाणे वल्गना केल्या, परंतु प्रत्यक्ष खासदारांनी हे एकच कामं नाही तर रात्रभर जागून, दोन दोन दिवस रात्र जागून पत्री पुलाचं काम पूर्ण करून घेतलं आणि त्यामुळेच फक्त बॅनरबाजी किंवा ट्विट करून उपयोग नाही, तर गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याकडे आमदारकी असताना आपण काय केलं या विभागासाठी, एक तरी काम त्यांनी दाखवावं. आणि निश्चितपणे हे आजचं जे काम आहे ते वाहतूक कोंडीवर मात करणारं काम ठरणार आहे.
दुसरं एक असं की या भारतवर्षामध्ये शिंदे साहेबांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी आपल्या मतदारसंघासह महाराष्ट्रामध्ये या कामाच्या माध्यमातून आपलं काम दाखवून दिलेलं आहे. आणि अशा वेळेला कोणी जर बापलेक म्हणून त्यावर टीका करत असेल तर निश्चितपणे ती निषेधार्थ आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. त्यांना एक मित्रत्वाचा सल्ला देतो की काम बघा, लोकांचा कल बघा आणि मग बडबड करा.
निषेध निषेध.
पत्रकारितेच्या काहीतरी कानात फुंकलेल्या सल्ल्यामुळे आपण आपली पात्रता घालू नका आणि निश्चितपणे काम बोलतं, टीका करत नाही आम्ही, असं शिका असं स एकनाथजी शिंदे साहेब यांची जी शिकवण आहे त्याप्रमाणे आम्ही सर्व काम करत आहोत आणि ते कामातून आम्ही बोलत आहोत. तर टीका करणाऱ्यांनी याच्यातून बोध घ्यावा एवढाच त्यांना सल्ला देतो आणि आज या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे असं जाहीर करतो.
येस. आमचं एकच शिवसेनेचा बोध आहे की आम्ही टीका करत नाही, आम्ही करून दाखवतो. तुम्ही बघितलं असेल मगाशी जिल्हा प्रमुखांनी साहेबांनी सांगितलं की पत्रीपूल आम्ही कशा प्रकारे केला आणि हा पलावा ब्रिज असेल हाही कशा प्रकारे केला. ठीक आहे, तारखा बदलल्या गेल्या, त्याच्यामुळे ट्विट करणं, अमुक करणं, स्वतः काही करत
देसाई खाडीपीठ.
काही करायचं नाही. आणि या देसाई आणि निलजे पुलावर आज आपण लोकांना त्याची सुविधा चालू केली. आज लोकांना ट्रॉफिक मुक्त असा हा आज आपण लोकांना दिलेला आहे. मी आज खरोखर आम्ही सर्वजण पक्षाच्या आनंदात सर्वजण महाराष्ट्राचे आदरणीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील यांच्या अथक प्रयत्नाने, अथक मेहनतीने हा देसाईवरील आणि निलजेवरील येथील हा उड्डाणपूल आज लोकार्पण होत आहे. आज आनंदाची गोष्ट आहे, लोकांना याच्यामुळे ट्रॉफिकमधून मुक्तता मिळेल.
शिवसेना.
हे झेंडा.